पुरोगामी महाराष्ट्रात गिरीश महाजनने केलेली कृती खपवून घेतली जाणार नाही. इगतपुरीत वंचित बहुजन आघाडीचा कडाडून निषेध. प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य शासकीय कार्यक्रमात कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न घेतल्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडी इगतपुरी तालुक्याच्या वतीने तहसील कार्यालयात तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा असून समता, बंधुत्व व एकतेचा पाया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर आधारित आहे. अशा राष्ट्रीय सणाच्या दिवशी बाबासाहेबांचे नाव जाणीवपूर्वक वगळणे ही गंभीर व असंवैधानिक कृती असून ती खपवून घेतली जाणार नाही, असे तीव्र शब्दात वंचित बहुजन आघाडीचे इगतपुरी तालुका अध्यक्ष शरद सोनवणे यांनी सांगितले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे nashik जिल्हा संघटक नन्नू मामा पगारे यांनी वन विभागातील कर्मचारी माधवी जाधव यांनी गिरीश महाजन यांच्या कृतीला कडाडून विरोध केल्याबद्दल त्यांना सलाम केला व जिल्हा व तालुक्याच्या वतीने या संघटनेचा तीव्र निषेध नोंदवला. गिरीश महाजन यांनी तात्काळ राजीनामा द्यावा व जाहीर माफी मागावी, अन्यथा संपूर्ण तालुक्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील वंचित बहुजन आघाडीचे इगतपुरी तालुका महासचिव डॉक्टर आर वाय गाडे यांनी निवेदनाद्वारे दिले. निवेदन देताना इगतपुरी महिला नेत्या नीताताई सोनवणे, तालुका उपाध्यक्ष एन के सोनवणे, धडडीचे नेते तानाजीभाऊ सोनवणे, ज्येष्ठ नेते मधुकरजी बागुल, तालुका उपाध्यक्ष संजय मोगल सोनवणे, समता सैनिक दलाचे तालुका अध्यक्ष देवरामजी पवार, तालुका युवा सचिव तुषार हंडोरे, युवा संघटनेचे देवीचंद कचरू पंडित, गणनेते अनिल शंकर दातरंगे, भीमरावजी पंडित, जगनजी जगताप, कांतीलाल काशीनाथ पगारे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने.
महाराष्ट्र शाहू फुले शाहू आंबेडकर विचाराचा पुरोगामीचा महाराष्ट्र आहे. भाजपाचे मनुवादी विचारीचे मंत्री, कुंभमेळा मंत्री, कॅबिनेट मंत्री आणि nashik जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन हा भाजप सरकारचा हेतुपुरस्सर डाव आहे. ज्या बाबासाहेबांनी ह्या देशाची राज्यघटना लिहिली, सर्वात मोठा सण आपला प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ता सत्ता आणि संविधान लिहिणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची हेतुपुरस्सरपणे त्यांनी नाव टाळलं आणि दिलगिरी व्यक्त करत असताना कोणाचं तरी नाव राहून गेलं, एवढी गुरुमाई त्यांना मनुवादी विचार या ठिकाणी आणायचे आहेत, संविधान संपवायचे आहे. हा भाजपचा अजेंडा या गिरीश महाजन यांच्या माध्यमातून या ठिकाणी आला.
आम्ही वंचित बहुजन आघाडी इगतपुरी तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि ह्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही या ठिकाणी विनंती करतो की असे बेजबाबदार, संविधानाला न मानणारे तेव्हा देश कसा चालवतील, यांची तत्काळ त्या पदावरून हकालपट्टी करावी. अन्यथा ही कारवाई न केल्यास वंचित बहुजन आघाडी इगतपुरी तालुक्याच्या वतीने या इगतपुरी शहरामध्ये लोकशाही पद्धतीने रास्ता रोको असेल, या इगतपुरी शहर असेल चक्काजाम केल्याशिवाय राहणार नाही. याची माननीय तहसीलदार साहेब यांनी हे निवेदन पुढे पाठवावं एवढं या ठिकाणी बोलतो. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी या ठिकाणी त्यांचा, गिरीश महाजन यांचा जाहीर निषेध करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा गिरीश महाजन गिरीश महाजन.
विजय असो, विजय असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
प्रजासत्ताक दिनाचा.
विजय असो.